प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये आज तुम्हाला खूप मोठा थरार बघायला मिळणार आहे. मजा आली आहे बघायला. सुरुवातीला आपण बघतोय युवराज छबीला आणि या सत्याला सांगत असतो की ते मी अन कारभारीन जरा म्हणजे विचार करतोय कुटुंबाचा, पण छबी म्हणते पण काय? मग युवराज म्हणतो पण काय ना, आईसाहेब येतात मध्ये आणि घेऊन जातात आमच्या कारभारणीला, त्यामुळे आमच्या दोघांमध्ये तसं काही. आता छबी म्हणते ओ असं आहे तर. सत्या म्हणतो काय सांगतोय, म्हणजे काहीच नाही काय? युवराज म्हणतो नाही ना. आता छबी म्हणते ही आई पण ना, हिला काही कळत नाही. <laughs> म्हणजे प्रेक्षकांनो, युवराजला असं सांगायचंय की पिंकीला आणि त्याला एकांतच मिळत नाही. मग आता सत्या म्हणतो कमाल आहे युवराज तुझ्या कंट्रोलला आणि संयमाला. छबी म्हणते अरे पिंकीच्या पण संयमाला कमालच आहे म्हणावं लागेल. युवराज म्हणतो काय कंट्रोल चाललंय तुमचं आणि कमाल, घरामध्ये आपल्या काही ना काही कांड चालूच राहतात. सत्या म्हणतो काळजी करू नको युवराज, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. छबी म्हणते हो रे युवराज तुझं बरोबर आहे, आम्ही दोघं जण ना तुला फुल सपोर्ट देतोय आणि आम्ही फक्त तुला कसा एकांत मिळत नाही ते. आता युवराज खूप खुश झालेला असतो. छबी म्हणते की आपण ना या दोघांना कुठेतरी बाहेर पाठवूया. मग सत्या म्हणतो नाही नाही, या दोघांना त्यांच्या बेडरूममध्येच एकांत मिळाला पाहिजे. छबी म्हणते अरे हो रे बाबा, पण आई येते ना मध्ये मध्ये. सत्या म्हणतो अरे पण असं कसं, ह्यांची बेडरूम ह्यांचीच आहे ना, मग ह्यांना बेडरूममध्येच एकांत मिळायला पाहिजे, बाहेरचं काही खरं असतं का? छबी म्हणते ते काय नाही, आपण यांना कुठेतरी बाहेर पाठवूया, तिथे छान शुकशुकाट असेल आणि मध्ये मध्ये आई पण येणार नाही ना डिस्टर्ब करायला. अरे बेडरूम त्यांची आहे रे बाबा, आपण त्यांना एकांत मिळत नाहीये ना, मग त्यांना आपण बाहेरच पाठवूया. म्हणजे आपल्या आईला पण घाटवाडीची पोरगी घाटवाडीची पोरगी करत तिच्या मागे यायचं कारणच नाही पिंकीच्या. तर आता इकडे या सुरेखा मावशी त्यांच्या पिनेने ती हातकडी उघडायचा प्रयत्न करत असतात, पण त्यांच्याकडनं ती पिन खाली पडते, त्यामुळे त्यांचा हा प्लॅन फसतो. पिंकी तिथे भाषण देत असते आणि या सुरेखा मावशी विचार करत असतात, अरे देवा आता काय करू मी, संग्रामला फोन करून कळवायला हवं मला, निदान हा फोन तरी घेते हिच्या पर्समधनं. आता इकडे डॉल्बी यांच्या गप्पा चोरून ऐकत असतो आणि युवराज त्याला बघतो आणि म्हणतो काय रे बाहेरच पाठवायला पाहिजे ना. डॉल्बी म्हणतो हो बाहेर पाठवायला पाहिजे. आता युवराज डॉल्बीच्या मागे पळत असतो ना, तेव्हा ही चित्रा या सुरेखाला फोन करते. तेव्हा सुरेखा पिंकीच्या पर्समधनं अलगद तिचा मोबाईल काढते कारण तो वाजत असतो. मग चित्रा म्हणते अहो धाकल्या सासूबाई तुम्ही कुठे? अहो त्या घाटवाडीच्या पोरीची आणि आमच्या थोरल्या सासूबाईंची युती आहे. आता सुरेखा म्हणते काय बडबड करत बसलीये, मुद्द्याचं काय ते बोल. बोल. मग चित्रा म्हणते अहो फोनवर कसं बोलू, तुम्हाला कसं सांगू, तुम्ही घरी या लवकर, कारण ना धाकल्या सासूबाई बापूसाहेब गुलुगुलू करत बसलेत त्यांच्या बेडरूममध्ये, लवकर या तुम्ही. मग सुरेखा म्हणते बरं बरं या पिंकीचा बंदोबस्त करते आणि येते. आता चित्रा मोठ्याने ओरडते काय तुम्ही त्या घाटवाडीच्या पोरीचा बंदोबस्त करणार आहे? आणि ते युवराज नेमकं ऐकतो. सुरेखा म्हणते ठेव आता फोन फोन. आता युवराज एवढ्या जोरात ओरडतो, चित्रा वहिनी कोण कोणाचा बंदोबस्त करणार आहे सांगा लवकर. चित्रा म्हणते बरोबर बरं सांगते सांगते.
धाकल्या सासूबाईंशी बोलत होते मी, असा असा प्लॅन आहे घाटवाडीच्या पोरीचा आणि सासूबाईंचा. तेव्हा युवराज म्हणतो ते नाही, आमच्या कारभारणीबद्दल काय बोलल्या तेच सांगा. मग आता ही चित्रा म्हणते की सुरेखा मावशी काहीतरी बंदोबस्त करणार आहे पिंकीचा. आता हे ऐकल्यानंतर युवराज खूप चिडतो आणि म्हणतो तुम्हाला तर मी नंतर बघतो, आधी मला कारभारणीकडे जावं लागेल. आणि आता युवराज तिथून निघून गेलाय. आता चित्राला कळलंय की काही खरं नाही म्हणून तिचं. पण असो, इकडे या सुरेखा मावशीनी हातकडी काढायचा पुन्हा प्रयत्न केलाय, पण आता पिंकी त्यांच्या जवळ येते त्यामुळे तोही प्रयत्न फसतो. मग आता त्या बायका म्हणतात आमदारीणबाई तुम्ही जरा दोन शब्द बोला. मग सुरेखा मावशी म्हणतात अहो माझी तब्येत बरी नाहीये ना. मग पिंकी म्हणते बरं राहू द्या राहू द्या, काही हरकत नाहीये, तुम्ही आराम करा. आता सुरेखा विचार करते अरे देवा, या पिंकीच्या कचाट्यातून कशी सुटू मी, संग्रामला कसं कळवू, या पिंकीसोबत मी पण मरून गेले तर. नाही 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 सुरेखा, आठव तुझे जुने दिवस आणि काहीतरी कर. आता पिंकी म्हणते चला सुरेखा मावशी आपल्याला उद्घाटन करायचंय ना, अहो कसला विचार करताय. आणि एकीकडे हा युवराज निघालाय पिंकीला वाचवायला. पिंकी त्या बटनाजवळ येते तर लाईट जातात. आता पिंकी म्हणते अरे असे कसे लाईट गेले. सुरेखाला वाटतं संग्रामने मुद्दाम लाईट घालवले असतील का. आता त्याला फोन करून सांगते. आता ती संग्रामला मेसेज करते की इथे पॉवर कट झालाय. आणि इकडे पिंकी म्हणते आओ आले आले लाईट आले लाईट आले. आता सुरेखा काय करते प्रेक्षकांनो, खूप शिताफीने तिच्या पिनेने ती हातकडी सोडवून घेते आणि संग्रामला पण मेसेज करते. मग आता संग्राम तो मेसेज वाचतो आणि वैतागतो पिंकीवर, ही पिंकी पिंकी काय करू मी या पिंकीला. पण आता सुरेखा म्हणते अरे लाईट गेलेत वाटतं, आता काय करायचं. पण आता पिंकी म्हणते आपण नुसता पडदा उघडूयात ना, बटन दाबायची काय गरज आहे, काय म्हणता मावशी, आपल्या जुन्या पद्धतीनेच अनावरण करूयात. आता हे सगळ्या बाया तयार होतात आणि ही सुरेखा मावशी त्या वेळात पटकन ती हातकडी उघडून पळून जाते तिथून प्रेक्षकांनो, अगदी कोणाला कळणार नाही असं. आता पिंकी त्या बटनाजवळ येते आणि लगेच लाईट येतात. मग सगळेजण म्हणतात अरे लाईट आले लाईट आले, पण तेवढ्यात सुरेखा मावशी पळून गेलेल्या असतात अल अलगदपणे, कोणाला कळणार नाही असं. आता पिंकी मागे वळते आणि म्हणते आव सुरेखा मावशी दाबा आता बटन. आणि सुरेखा मावशी तर पळून गेल्या. पिंकी म्हणते जाऊ द्या जाऊ द्या, त्यांची तब्येत बरी नव्हती ना म्हणून गेल्या असतील त्या, मी दाबते बटन, मग तर काही हरकत नाहीये. आता पिंकी त्या बटनाच्या जवळच जा जाणार, तेवढ्यात युवराज येतो तिथे आणि म्हणतो कारभारी थांबा. आता पिंकी विचार करते धनी धनी काय करताय इथे. आणि आता युवराज म्हणतो हे सगळं काय आहे, इथलं सगळं कोणी मॅनेज केलेलं आहे, कोणी केलं हे सगळं. आता त्या बाया म्हणतात काय झालं, आम्ही केलं युवराज दादा. आता युवराज म्हणतो तुम्ही हे सगळं चेक करून घेतलंय का व्यवस्थितपणे. त्या बायका म्हणतात काय झालं पण युवराज दादा, आम्ही सगळं व्यवस्थित केलंय. पिंकी म्हणते धनी काय झालंय तुम्हाला, असं का करताय तुम्ही. युवराज म्हणतो अहो याच्यामध्ये करंट आहे. आणि एका माणसाकडनं तो एक लाकडी काडी मागवतो आणि जोरात त्या बोर्डवर मारतो, तर तो बोर्ड अशा प्रकारे जळून खाक होतो. बायका सगळ्या खूप घाबरतात तो बोर्ड जळालेला बघून. पिंकी म्हणते बाप रे धनी, बरं झालं सुरेखा मावशीने हे बटन दाबलं नाही, नाहीतर सुरेखा मावशी गेल्या असत्या, जळून मेल्या असत्या. युवराज म्हणतो सुरेखा मावशी नाही, तुम्हाला जाळायचा प्लॅन होता, सुरेखा मावशीने तुम्हाला मारून टाकायचा प्लॅन केला होता. पिंकी म्हणते हा असा.
बाप रे, युवराज म्हणतो हे सगळं मी ऐकलं, चित्रावहिनी फोनवर बोलत होत्या त्यांच्याशी, पण बरं झालं आम्हाला कळलं ते, नाहीतर आज तुम्ही आमच्यात नसत्या. नाही हे काही नाही, आता घरी जाऊन या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सुरेखा मावशीला द्यावीच लागतील. पिंकी खूप घाबरून गेली आता. आता इकडे सुरेखा मावशी पळत पळतच घरी आल्या आणि दमून गेल्यात. संग्राम म्हणतो काय झालं आई, अशी का आलीस तू पळत? आता चित्रा म्हणते अहो पण तुम्ही कसं काय आल्या, नाही म्हणजे तुम्ही बंदोबस्त करणार होत्या ना पिंकीचा. आता तिकडे बापूसाहेब बघा ना कसे गुलूगुलू बोलताय. आता ही सुरेखा म्हणते ए बाई मला काही त्या सुशीलाचं सांगू नको, मला आधी जरा दम खाऊ दे. संग्राम म्हणतो अगं आई पण काय झालं तुला, अशी का पळत आलीस तू? मग सुरेखा सांगते सगळं. ती पिंकी महा बनेले, तिला असं वाटलं की ती मला फसवेल, पण मी तिला चांगलीच फसवून आली आहे. तिनं हातकडी वगैरे घालायचा प्रयत्न केला होता, मला म्हटली चाबी विसरली, पण मी माझ्या पिनेनं बरोबर ती हातकडी सोडवली. आता ही चित्रा घाबरते आणि म्हणते काय तुम्ही धाकल्या माझ्या जाऊबाईला मारायचा प्लॅन केला होता? मग सुरेखा म्हणते हो तोच प्लॅन होता माझा, पण त्या पिंकीने फ्लॉप करायचा प्रयत्न केला होता, पण मी तो प्लॅन फ्लॉप होऊ दिला नाही. आता ही सुशीला बघते तिथे सुरेखा आली आहे आणि ती विचार करते घाटवाडीची पोरगी कुठे गेली आणि ही सुरेखा आली कशी काय इकडे? आता युवराज येतो आणि जोरात ओरडतो संग्राम, सुरेखा मावशी, आणि आता संग्रामला जोरात थोबाडीत हाणतो तो आणि म्हणतो आमच्या बायकोला मारायचा प्लॅन करतो का रे? आता संग्राम आणि युवराजमध्ये जोरजोरात भांडणं व्हायला लागतात. पिंकी म्हणते शांत व्हा धनी. आता युवराज म्हणतो तुम्हाला एवढं सगळं झाल्यावरही कसं काय शांत बसता येतं, याला तर मी सोडणार नाही आता. संग्राम आणि युवराज दोघंही भांडायला लागतात. आता सुरेखाला कळलंय तिचं पितळ उघडं पडलंय ते. सुशीला म्हणते अरे लेका काय झालं ते तरी सांग आधी. मग आता युवराज म्हणतो अहो तुमच्या दोघांना एकांत मिळावा ना म्हणून आमच्या कारभारणीला जीव गमवावा लागला असता त्यांचा आज, कारण या सुरेखा मावशीने पूर्ण मारायचा प्लॅन केला होता त्यांना जाळून. बापूसाहेब पण तिथेच उभे आहेत, हे सगळं ऐकतात बापूसाहेब. आता युवराज म्हणतो या सुरेखा मावशीनं यांनी माझ्या कारभारणीला जाळून मारायचा प्रयत्न केला. आता सुरेखा भामट्यासारखी इकडे तिकडे बघतीये आणि प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. मग पुढे आपण बघणार आहे पिंकी म्हणत असते की तुम्ही या घराच्या बाहेर जायचं. आता ही सुरेखा सुशीलाला मारायला येत असते तेव्हा पिंकी म्हणते अय त्या आहेत आमच्या सासूबाई आणि त्यांना हात लावायची करू नका घाई, पिंकी आहे समोर, त्यामुळे तुमची उलटी गिनती करायला सुरुवात करा. मी तुम्हाला या घरात आणलं होतं ना, आता मीच तुम्हाला या घराच्या बाहेर काढणार. संग्राम आता पिंकीकडे रागाने बघतोय आणि ही सुरेखा सुद्धा. तर प्रेक्षकांनो काय वाटतं तुम्हाला, ही सुरेखा यांच्या घराच्या बाहेर जावी की नाही जावी? मला नक्की कमेंट करून कळवा. आणि जुन्या पिंकीचा रिव्ह्यू ऐकायचा असेल, जुन्या पिंकीची जी नवीन मालिका आली आहे ना ती मालिका मी एका नवीन चॅनलवर देतीये, तर त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझी आवडती सिरियल असं त्या चॅनलचं नाव आहे. त्या चॅनलवर डेली रिव्ह्यू येणार आहे तुम्हाला जुन्या पिंकीचा. मालिका बघायला खूप छान आहे प्रेक्षकांनो, त्यामुळे माझ्या त्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतीये, कमेंट सेक्शनमध्ये नक्की त्या लिंकला क्लिक करा आणि माझ्या त्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.